कसं निवडलं पीक, काय केलं भरघोस उत्पादनासाठी, प्रगत शेतकऱ्यांचे हे अनुभव जे आहेत त्यांच्या गाठी आता ते सर्वांना समजतील. त्यांच्या यशाची गाथा ऐकू जाऊन
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सुनील 90.4 green FMच्या आपल्या आवडत्या कार्यक्रमात मी आपलं स्वागत करतोय. आज आपण बेडग येथील प्रगतशील शेतकरी राहुल लक्ष्मण साळुंके यांच्याशी गप्पा मारणार आहोत. या अगोदर त्यांची मुलाखत झाली होती नैसर्गिक तुळस या विषयावर. आज आपण झुकेनी, जी सध्या आपल्याकडे प्रचलित नसलेली फळभाजी आहे व ती सध्या बाहेरच्या बाजारपेठेत एक्सपोर्ट मार्केटला त्याला मोठा भाव आहे आणि चांगली मागणी आहे, हे आपण त्यांच्याकडून आज जाणून घेणार आहोत. नमस्कार साळुंके साहेब.
नमस्कार.
सर्वप्रथम तुम्ही नवनवीन प्रयोग करत असता शेतीमध्ये, तुळस करताय, आता ही झुकिनी केलेलं आहे. हे नवनवीन प्रयोग कशा पद्धतीने करताय, म्हणजे तुम्हाला ही प्रेरणा कोण देत?
प्रेरणा नाही, आता पहिले जुनी शेती करून काय त्यापासून उत्पन्न काय मिळत नाही, म्हणून नवीन नवीन शेतीचा प्रयोग केला.
बरं, ही नवनवीन तुम्ही शेती म्हणजे तुमचं कोणाचं कन्सल्टिंग आहे का, तुम्ही नेटवरून सर्च करताय का, तुम्हाला आवड आहे आणि बाहेरचे प्लॉट बघून येऊन करताय?
नाही, सुरुवातीला आरगेचे श्रीधर वडगाव यांनी झुकणी लागण करायला सांगितले.
बरं, आता आमच्या शेतकरी बंधूंना सांगा, ही झुकिनी काय आहे?
भोपळ्यासारखाच एक प्रकार आहे, त्यातला याचं वेल येत नाही, हे झाडाचं एक झाडाला लागते.
कधीपासून ही झुकिनी लावताय?
एक 3 वर्ष झाली.
3 वर्ष झाले. झुकिनीला असा काय हंगाम ठरलेला आहे का बाबा, वर्षातल्या कोणत्या वेळेला लावायला लागते झुकिनी?
नाही, झुकणीचा कोणताही हंगाम नाही, ती 12 महिने कधी येऊ शकते.
बर, साळुंके साहेब, झुकिनी लावत असताना काय त्याची रोपं असतात का त्याचं बी असतं, काय असतं त्याचं?
ती जी बी पेन असतात आणि रोपे बी असतात.
बर.
आपण रोपे जर लावणार असला तर बी रोपवाटिकेला द्यायचे आणि ते आपल्यासनी रोपे तयार करून देतात.
मग तुम्ही हे तुम्हाला हे जे बियाणं कुठं उपलब्ध होतं आणि तुम्ही कोणत्या रोपवाटिकेला दिला की तुम्हाला रोपं तयार करण्यासाठी?
आम्ही मिरजेतनं धरतीमधनं आणले बी.
बर.
ते आम्ही आता रोपे तयार आम्ही स्वतःच बी जमिनीत लावले.
किती म्हणजे एकरामध्ये किती बिया बसतात, काय असतं त्याचं?
एकरात एक 4000 बी असतात.
झुकिनीला जमीन कशी असावी साहेब? होणारी, पाणी निचरा होणारी.
पाणी निचरा होणारी जमीन लागते.
काळ्या जमिनीमध्ये सुद्धा झुकिनी येऊ शकते का?
येते खरं, ती पाणी जास्त झाले तर मग ती येत नाही.
बर, म्हणजे कमी पाण्याचं पीक आहे.
हा, नाही, पाणी जास्त भरपूर लागते, खरं पाणी पाऊस जास्त झालं नाही ती निचरा होणारी जमीन लागते.
बर, हा. आता तुम्ही 3 वर्ष झाले झुकिनी लावताय, कायमचा तुमचा हंगाम हाच ठरलेला आहे का, पावसाळ्यामध्येच लावताय का इतर हंगामात सुद्धा झुकिनी येऊ शकते का?
तर हा, इतर हंगामात सुद्धा झुकणी येऊ शकते.
बर, आणि आता या झुकिनी तुम्ही केलाय, या झुकिनीला ज्या वेळेला तुम्ही लावताय त्यावेळेला पूर्व मशागत कशा पद्धतीने असावी?
सुरुवातीला 5 फुटाच्या अंतराने बेड पाडून घ्यायचे, त्यात आपलं बेसडोस टाकून खत तेन टाकायचं असेल ते टाकून घ्यायचे.
सुरुवातीला तुम्ही म्हणालात की भेसळ डोस वगैरे टाकायला लागतं, रासायनिक खत जास्त लागतं का झुकिनीला?
होय, रासायनिक खत लागतं. तुम्ही सेंद्रिय सुद्धा वापरू शकता.
तुम्ही आता यावर्षी झुकिनी जे लावलेलं आहे याचं नियोजन कशा पद्धतीने केला?
मासळी खत ते वगैरे.
म्हणजे सुरुवातीला रोटावेटर वगैरे कसं, सविस्तर सांगा.
हा, पहिला सुरुवातीला रोटोवेटर मारून घेतलं, नंतर 5 फुटाच्या अंतराने बेड पाडून घेतले. बेडमध्ये बेसडोस टाकून घेतलेले. नंतर 2.5 बाय 5 फुटामध्ये लागण केली झुकिनी.
बरं, मग तुम्ही रोपं तयार करून घेतल्यावर लावले,
नाही, सुरुवात आम्ही बियाची लागण केली.
डायरेक्ट बियाणंच टोकानं केलं.
हा, टोकन
किती बिया घालाव्या लागतात?
एका ह्याच्यात आळ्यामध्ये एकच बिया.
एकच बी. सर्व बी लागू होतात का?
नाही, ते एक एक खराब बी होत.
बरं, एक एक खराब सुद्धा होऊ शकतं.
हा,
पण लावल्यानंतर झुकिनी किती दिवसात सुरू होते?
एक 40 दिवसात चालू होत.
40 दिवस लागतात. त्यात काय म्हणजे आता पूर्णपणे त्याचे जे सविस्तर आहे त्याला आळवणी किती लागते किंवा भेसळ डोस तुम्ही म्हणाला ते किती घातला किंवा शेणखत, हे सविस्तर सांगा.
सुरुवातीला बेसल डोस टाकल्यानंतर बी लागण केली. बी लागण केल्यानंतर त्याला ह्युमिक ॲसिड सोडायचं.
बरोबर.
ह्युमिक ॲसिड झाल्यानंतर आपलं 05234, कॅल्शियम नायट्रेट हे त्यानं सोडायचे, मॅग्नेशियम सल्फेट.
शेणखत एकरी किती घातलेला आहे तुम्ही आतापर्यंत?
शेणखत एकरी एक 5 ट्रॉली लागते.
बरं. साळुंके साहेब, झुकिनीला लावताना तुम्ही मल्चिंगवर लावलेला आहे, मल्चिंगची गरज कायम असते का?
हो, मल्चिंग असल्यामुळे पाणी आता पावसाळ्यात पाऊस जास्त होत असतो, त्यामुळे पाणी जे जास्त होत नाही ते मल्चिंग असल्यामुळे.
बर, म्हणजे पाण्याची गरज आहे,
आणि तणाचं पण नियंत्रण होतं.
म्हणजे मल्चिंगचा हा फायदा होतो.
हा,
आता सध्या पाण्याचा स्रोत काय आहे? पाणी कुठं?
आमचा आता विहिरीच आहे.
बर, झुकिनीला पाण्याचं नियोजन कशा पद्धतीने, किती आठवड्यात किती दिवस द्यावं लागतं?
आठवड्यात नाही एक 2-3 दिवस द्यायला,
ओके. साळुंके साहेब, चालू किती दिवसात होतो झुकिनी?
40 दिवस.
40 दिवस. आणि किती तोडे होऊ शकतात? किती दिवस प्लॉट टिकतो?
ते आपल्या रोग त्याला असल्यामुळे म्हणजे सुरू झाल्यापासून 1.5 ते 2 महिने टिकतो.
बरं, कोणत्या रोगाचा जास्त प्रादुर्भाव होतो त्याला?
त्याला व्हायरस, करपा ह्या रोगाचं, पांढरी माशीमुळे ते व्हायरस ते.
बरं बरं. व्हायरस असू दे आणि करपा असू दे, हे जास्त प्रादुर्भाव होतो.
हां हां
जास्त रोगाला बळी पडणार पीक आहे का? म्हणजे आता भाजीपाल्यामध्ये जर ढबू म्हणा, टोमॅटो म्हणा, याला रोग जास्त येतात, तसंच आहे का?
हा, सेन्सिटिव्ह पीक आहे. हां, हा, झुकिनीच बी तसंच आहे. याला हे सेन्सिटिव्ह पीक आहे. याला थोडं जर वातावरण चेंज झालं तर रोग येईल.
हा, औषधाची फवारणी घ्यावी लागते.
हा, घ्यावी लागते.
मग कशाचा वापर करता तुम्ही औषधाची फवारणी करण्यासाठी?
आता करप्यावर रोको M45
आणि आता झाडं पण मोठी झालेली दिसतात, त्याला फवारणीसाठी कशाचा वापर करताय? ट्रॅक्टर घेताय, STP, काय नियोजन?
नाही, STP सारखा पंप आहे पेट्रोलवरचा, त्याने फवारणी करतो.
हा, बरं. सावंत साहेब, तुम्ही पावसाळ्याच्या हंगामात लावलाय, वर्षातील हंगाम बदलून लावल्यावर रोगाचा प्रादुर्भाव तसाच असतो का, का कमी जास्त आहे?
नाही, तो रोगाचा प्रादुर्भाव सारखाच असतो. जरा जर सेन्सिटिव्ह पीक असल्यामुळे जरा जर त्या वातावरणामध्ये फरक झाला तर ते रोग
येतोच. बरोबर.
त्यामुळे फवारणी ही टायमा टायमाला करावी लागते.
ओके. साळुंके साहेब, आम्हाला सांगा की तुम्ही फवारणी म्हणालात की हवामान बदललं की झुकिनीला रोगाचा प्रादुर्भाव होतो, असं काय त्याचं आता तोडण्याच्या वेळेला असं काय ठरलेलं आहे का कवळे तोडावं किंवा जास्त वजन, कसं काय पण नियोजन आहे ते?
हा, 250 ते 300 ग्रामच्या झुकणी तोडावी लागते.
म्हणजे एका वेळेस एका झाडाला किती लागू शकतात?
एका झाडात 2 ते 3 किलो निघते हंगामात.
एका शेवटपर्यंत.
हा, शेवटपर्यंत
आणि किती दिवस अंतरनं तोडणी घेताय?
रोज तोडावे लागते, नाही तर ते मोठे होते.
रोज तोडावी लागते.
हा,
बरं, तोडणीसाठी आता तुम्ही म्हणालात की रोज तोडणी लागते, तोडणीसाठी मजुराची संख्या किती आहे उपलब्ध? तुम्ही का घरनंच तोडताय?
आम्ही स्वतः घरनं तोडतो, भाऊ आणि आम्ही दोघं,
कसं घरच्यांचं सहकार्य आहे या झुकिनीमध्ये?
भाऊ आणि मी दोघं.
दोघं तोडता. बरोबर बरोबर. आता लावल्यानंतर ज्या वेळेला पाऊस जास्त झाला की मुळी बंद होते, म्हणजे त्याला मुळी बंद होऊ नये म्हणून काय तुम्ही उपाय काय केलेले असतात?
हा,
पाणी निचरा व्हावा, पाणी बाहेर जावं यासाठी काय केलं जातं?
पाणी बांधात पाणी साठलं तर जरा खोदून तिथनं पाणी बाहेर काढले जातं.
बरं. साळुंके साहेब, शेवटपर्यंत किती भांगलन घ्यावं लागतात?
आम्ही भांगलेने घेतलीच नाही आता. तणनाशक बारका असताना ते टोपण घालून तणनाशक फवारणी केली.
तणनाशक फवारणी केलेली आहे. बरं, आता सध्या तुम्ही बघितलं की आपल्या लोकल मार्केटला याला काय मागणी आहे का झुकिनीला?
लोकल मार्केटला हे आपले खपत नाही, मागणी नाही. पुणे, मुंबई, आता एक्सपोर्टसाठी बाहेरच्या देशात जात.
ते नियोजन कशा पद्धतीने केलं, कुणाच्या मार्फत असतं? म्हणजे मार्केट कमिटी असू द्या किंवा कृषी उत्पादन संघ असू द्या, हे कशा कोणाच्या माध्यमातून पाठवताय?
ते आर्गीतील आमचे मित्र आहे श्रीधन वडगावे, तिने आमची बेबीकॉर्न कंस घेतात, तिने झुकिनीची बाहेर पाठवली.
बर. आता सध्या काय रेट चालू आहे?
आता 20 रुपये आहे ते, आता एक्सपोर्टचा तिने अजून रेट काय सांगितलं नाही.
बर, म्हणजे सध्या बाहेर एक्सपोर्टला चालू आहे.
हा, चालू.
आता आतापर्यंत किती तोडे झाले?
आतापर्यंत एक 8-10 झाले असते.
8-10 तोडे. झाडाची उंची कमीत कमी किती होते?
ती उंची म्हणजे असं खूप उंच येत नाही, असं ते झाड आडवं होते, एक 4 फूट येते, 4-5, 4 फूट येते.
आता पावसाळा सुरू आहे, वारं पण जास्त असतं.
वाऱ्यामुळे झाडं मोडतात.
बर.
ते झाड मोडलं तर ते शेंडा मोडला नाही, ते झुकून लागायचं बंद.
अरे मग त्यासाठी काय करावं लागतं साईडनं?
त्याला शेडनेट त्यानं आपण बांधू शकतो, जर जोरात वारं असलं तरी राहू शकत, त्याचा उपयोग काय होत
राहू शकत नाही. आता 3 वर्ष झालं तुम्ही झुकिनी करताय, कसं तुमचं म्हणजे आर्थिक नियोजन असेल, समाधानी आहात काय, कशा पद्धतीने असतं ते?
नाही. समाधान कमीत कमी 40 रुपये शेवट पण रेट 40 रुपये लागला तर हे पण परवडते.
तर ते परवडतं. ओके. तर शेतकरी बंधूंनो, हे होते बेडग येथील प्रगतशील शेतकरी राहुल साळुंके यांच्याशी आपण गप्पा मारल्या. ते नवनवीन प्रयोग करत असतात आणि नवीन पीक करत असतात. त्यांचा मोबाईल क्रमांक आहे.
9975 77 87 80.
आपणास काय मार्गदर्शन हवं असेल तर आपण या नंबरवरती कॉल करू शकता. शेतकरी बंधूंनो, आता वेळ झाले इथंच थांबण्याची. उद्या भेटूया आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये. तो.